नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघतोय शेंगदाणा लाडू. लहानांपासून मोठ्यांपर्यंत शेंगदाणा लाडू हा सगळ्यांनाच आवडतो. हा शेंगदाणा लाडू उपवासाला सुद्धा चालतो. हा शेंगदाणा लाडू एकदा करून ठेवला की तो 2 ते 3 महिने अजिबात खराब होत नाही, खूप छान आरामात टिकून राहतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे कणभरही तुपाचा वापर न करता आज हे शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या माहितीसाठी आज मी इथे सांगते की माझी एक छोटीशी फूड कंपनी आहे. या कंपनीचं नाव आहे माता रमाई प्रोडक्ट्स. या नावाने ही कंपनी ओळखली जाते. या कंपनीमध्ये मी 7-8 प्रोडक्ट तयार करते. हे सगळे प्रोडक्ट उपवासाचेच आहेत आणि त्यातलाच एक प्रोडक्ट म्हणजे हा आहे शेंगदाणा लाडू. हा शेंगदाणा लाडू मी परफेक्ट पद्धतीने करून दाखवला आहे. शिवाय याचा रेट कसा ठरवायचा ते सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. माझ्या या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या या Diksha's recipe मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन आपण या शेंगदाणा लाडूसाठी काय लागणार आहे ते बघूयात. तर सगळ्यात प्रथम आपण बघूयात की शेंगदाणा लाडूसाठी काय साहित्य घेतलंय. तर इथे मी घेतलेला आहे गुळ. गुळ आहे 1 किलो आणि शेंगदाणा आहे 1 किलो. शिवाय त्याचबरोबर मी वेलची घेतलेत, 7-8 वेलची आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर हे बघा, प्रथम आपण एक कढई ठेवले गॅसवरती. याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे छान असे भाजून घेणार आहोत. याच्यातले निम्मेच शेंगदाणे मी याच्यामध्ये वापरते. थोडे थोडे करून आपण हे शेंगदाणे पूर्ण भाजून घ्यायचे. हे बघा, सतत हलवत याला छान असं भाजून घ्यायचं. याला छान कडकपणा येतोपर्यंत मंद गॅसवरती आपण हा शेंगदाणा भाजून घेणार आहोत. हा शेंगदाणा मंद गॅसवरच भाजून घ्या, म्हणजे आतपर्यंत छान भाजला जाईल. छान खरपूस असे हे शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. या शेंगदाणा लाडूसाठी अजिबात जास्त साहित्य आणायची गरज नाहीये. हे शेंगदाणा लाडू अगदी 2 ते 3 साहित्यांमध्ये बनून तयार होतात. अगदी कमी वेळेत पटापट झटपट बनून हे लाडू तयार होतात. आपल्या शरीरासाठी सुद्धा अत्यंत पौष्टिक असे हे लाडू आहेत. करायला सुद्धा अगदी सोपे. खूप सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलं आहे की शेंगदाणा लाडू परफेक्ट कसे तयार करायचे. हे बघा, छान असे मी आतपर्यंत खरपूस असे हे शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत. पूर्ण आपले हे शेंगदाणे भाजून तयार आहेत. शेंगदाणे भाजले की नाही हे कसं ओळखायचं, तर हे बघा, याच्यावरचे जे सलपाट आहे ते लगेच पटकन निघतंय. याचाच अर्थ आपले शेंगदाणे छान भाजले आहेत. बघा, पटकन निघतायत हे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि आपले राहिलेले निम्मे शेंगदाणे ते सुद्धा याच पद्धतीने भाजून घेऊयात. आता हे शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेते. हे बघा, याच पद्धतीने आता आपण सगळे शेंगदाणे भाजून घेऊयात. आता इथे मी हे सगळे 1 किलो शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. हे जर आपण थंड करून घेऊया आणि लगेच लाडू करायला घेऊयात. हे शेंगदाणे मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे 1 किलो शेंगदाणे आणि 1 किलो गुळ, हे शेंगदाणे आणि गुळ याचं प्रमाण समप्रमाणात घ्यायचं आहे. तुम्हाला जर गोडीला कमी जास्त हवं असेल तर तुम्ही गुळ हा कमी जास्त करू शकता. आता आपण याचे लगेच लाडू करायला घेऊयात, पण त्याआधी मी याचे टरफल काढणार नाहीये. तुम्हाला जर याचे सालपट काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता, पण मी याचे सालपट काढणार नाहीये, कारण या शेंगदाण्यांच्या टरफलांमध्ये खूप सारे पोषक तत्व यामध्ये आढळतात. त्याच्यातलेच महत्त्वाचे 2 पोषक तत्व म्हणजेच ई जीवनसत्व आणि बी जीवनसत्व. ई जीवनसत्व म्हणजेच यामध्ये अँटीऑक्सिडंट असून ते पेशींचं संरक्षण करतं आणि दुसरं बी जीवनसत्व म्हणजेच ते त्वचेसाठी आणि ऊर्जा निर्मितीसाठी खूप उपयोगाचं आहे. विशेषतः गर्भवती महिलांसाठी हे DNA साठी खूप उपयुक्त ठरतं. त्यामुळे याचे सालपाट मी अजिबात काढणार नाही, मी डायरेक्टली असेच लाडू तयार करून घेणार आहे. इथे आपण घेतोय एक मिक्सरचं भांड, याच्यामध्ये आपण थोडे थोडे शेंगदाणे घालून हे छान असे बारीक करून घेऊयात प्रथम. हे बघा, आता याला झाकण लावून मी ही शेंगदाणे छान बारीक करून घेते या पद्धतीने. बघा, या पद्धतीने मी हे सगळे शेंगदाणे छान असे बारीक करून घेतले. हे बघा, याच पद्धतीने आपण हे सगळे शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. हे बघा, मी सगळे शेंगदाणे असे छान बारीक करून घेतलेत. आता याच्यातलेच थोडे थोडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. हे बघा, इतपत जास्त घालायचं नाहीये आणि थोडासा गूळ घालूयात. हे बघा, या पद्धतीने, आणि 2 वेलची. आता हे छान पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. असं एक जीव करून हे छान फिरवून घ्या. बंद चालू बंद चालू करत हे छान मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, तुम्ही बघू शकाल काय मस्त मिक्स झालं. हे बघा, आता हे मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार आहे. याच पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण तयार करून घेणार आहोत.
हे बघा, गूळ घालून मी पुन्हा एकदा हे मिश्रण छान मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. पटकन गोळा तयार होतोय. हे बघा, आता लाडू वळण्यासाठी हे मिश्रण तयार आहे. हे बघा, छान मस्त असा गोळा तयार होतोय. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. हे बघा, मी आता याचे लाडू वळून घेते. हे बघा, पटकन लाडू वळून तयार होतोय. अजिबात वेळ लागत नाही या लाडूंना वळायला. हे बघा, आपला लाडू वळून तयार आहे. काय मस्त दिसतोय ना. पटापट हे लाडू बांधून तयार होतात. आता आपण हा एका प्लेटवरती काढून घेऊया. हे बघा, अजून एक मी तुम्हाला असाच वळून दाखवते. हे बघा, प्रथम एका हाताने असं दाबून घ्या आणि मग दोन्ही हाताने असा छान दाबत गोल आकारांमध्ये या लाडूला वळून घ्या. पटकन तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही ह्या लाडूला. तुम्ही जर हे लाडू एकदा करून ठेवले तर 2 ते 3 महिने अगदी आरामात टिकून राहतात. पण त्यासाठी शेंगदाणे अगदी छान खरपूस भाजून घ्या. हे बघा, दुसराही लाडू मी वळून तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी कुठेच तूप वापरलेलं नाही, त्यामुळे हा लाडू 2 ते 3 महिने आरामात टिकून राहतो. याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊयात. या पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेतलेत. हे बघा, या प्रमाणामध्ये एकूण 70 लाडू तयार झालेत. मीडियम साईजचे हे लाडू आहेत. एकूण 70 लाडू तयार झालेले आहेत. हे बघा, एक मी तोडूनही दाखवते. हे बघा, काय मस्त टेक्स्चर दिसतंय याचं. हे बघा, याच्यामध्ये आपण कुठेच तूप वापरलेलं नाहीये, तरी सुद्धा इतका छान लाडू हा वळता आलाय. दिसायला पण किती सुंदर दिसतोय. तुम्ही सुद्धा हे लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सुरुवातीला जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की याची किंमत सांगेन. हे बघा, हा जो एक लाडू आहे तो एक लाडू 5 रुपये इतका जातो. 5 रुपये विक्री आहे या लाडूची. हे बघा, जसं की मी सुरुवातीला सांगितलं तर माझी एक छोटी कंपनी आहे आणि ही कंपनी माता रमाई फूड प्रोडक्ट्स या नावाने ओळखली जाते. या कंपनीमध्ये मी 7 ते 8 प्रोडक्ट बनवते आणि ते सुद्धा उपवासाचे प्रोडक्ट आहेत. आणि त्यातलाच एक प्रोडक्ट म्हणजे हा शेंगदाणा लाडू आज मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. या पद्धतीचे मी जार तयार करते आणि हे मार्केटिंगसाठी पुढे पाठवून देते. याच्यातला जो एक लाडू असतो त्याची विक्री आहे 5 रुपये. हा लाडू एक लाडू 5 रुपये किमतीने हा विकला जातो.
या जारमध्ये मी 30 लाडू भरलेले आहेत. आमच्या व्यवसाय भाषेत याला आम्ही जार म्हणतो, तुम्ही बरणी देखील म्हणू शकता. या जारमध्ये मी 30 लाडू भरलेले आहेत. या एका लाडूची किंमत आहे 5 रुपये इतकी. हे पूर्ण जार 150 रुपयापर्यंत जातं. माझी होलसेल किंमत आहे 90 रुपये. 90 रुपयाला मी ही जार विकते. या कंपनीमार्फत मी होलसेल रेटमध्ये हे 90 रुपयाला पुढे पाठवून देते मार्केटिंगसाठी. तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल असं मला वाटतं. I hope तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.
तुझ्या हाताची चव जणू कल्पना, दीक्षाच्या स्वप्नाचं गंध.